नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की फायनली विश्वा आणि जानू समोर येणार आहेत, ते म्हणजेच विश्वाच्या एंगेजमेंटच्या दिवशी. आता विश्वाची एंगेजमेंट आहे, सगळी छान अशी तयारी तयार झालेली आहे, सगळे खूप तयार आहेत आणि छान तयारी करून आलेले आहेत. आणि इकडे जानूने सुद्धा खूप सुंदर अशी साडी नेसलेली आहे, तर सईने सुंदर अशी तयार झालेली आहे आणि एंगेजमेंट पूर्ण होते. आता एंगेजमेंट तर पूर्ण झालेली आहे, परंतु हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजेच की ललितासुद्धा इकडे जानूचं खूप कौतुक करते. जानू खूप छान अशी तयार झालेली असते आणि म्हणत असते की खरंच खूप छान दिसतेस. मग आता स्टेजवरती सई खूप मागं लागते जानूला की तुला गाणं गावंच लागणार आहे, तू माझ्यासाठी गाणं गायचं आहे. मग आता इकडे जानूला काही ऑप्शनच नसतो. मग जानू आता गाणं गाण्यासाठी स्टेजवरती जाते आणि स्टेजवरती ते गाणं गात असते जे कॉलेजमध्ये असताना तिनं गायलेलं होतं, खुलता कळी खुलेनाचं. पण इथे मात्र जानूने एक गोष्ट केलेली असते, ती म्हणजेच की तिने तिच्या तोंडावरती पूर्ण असा पदर घेतलेला असतो आणि मग तिनं गाणं गात असते. आता एवढी छान गोष्ट तिनं केलेली आहे, परंतु घडतं असं की ते गाणं विश्वाच्या मनातून गेलेलं नाही आहे. विश्वाला ते गाणं आधीपासून माहिती आहे. जानूचा तो आवाज, जानूचा तो लहेजा, हे सगळं विश्वाला माहिती आहे. आणि विश्वा धाडकन उठून उभा राहतो. सगळेजण तिथं असतात, कार्यक्रमासाठी आलेले सगळे मंडळी तिथं आहेत, सईसुद्धा तिथं बसली आहे, ललिता, त्याचबरोबर विश्वाचे बाबा. विश्वा स्टेजच्या समोर बसलेले आहेत, स्टेजवर जानू गाणं गात आहे आणि विश्वा मात्र उठून उभा राहतो, कारण ते गाणं त्याला आठवू लागतं जे कॉलेजमध्ये असताना सईनं गायलेलं होतं, खुलता कळी खुलेनाचं. तर हे गाणं जेव्हा विश्वाच्या कानावरती पडतं तेव्हा विश्वाला जणू वाटत असतं की ते स्टेजवरती जानूच गाणं गात आहे, म्हणून तो उठून उभा राहतो. खरं तर ही गोष्ट खूप मोठी असते. अचानक हे असं कसं घडलेलं आहे, कारण त्याला प्रश्न पडलेला असतो की हे शक्य आहे का, ही जानूच आहे का, नक्की काय झालेलं आहे, असे प्रश्न त्याच्या पुढे असतात आणि तो मात्र पाहू लागतो. तेव्हा मात्र इकडे आता विश्वा हा उठून पुढे येतो, कारण त्याला फक्त गाणं नाही तर जानूचा स्पर्श वगैरे या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने झालेल्या असतात त्या मात्र त्याला आठवत असतात. तेव्हा जानूबरोबर कॉलेजमध्ये घालवलेला वेळ हे सगळं त्याला आठवत असतं आणि मग तो उठून उभा राहतो आणि तो म्हणतो की नाही, ही तर माझी जानूच आहे, काहीही झालं तरी ही जानूच आहे, असं म्हणत तो आईकडे जातो आणि आईला विचारू लागतो की मला सांग की ती आपल्या घरी जी आहे तनू, ती कोण आहे, ती कुठून आली आहे, काय तिचा संबंध आहे, हे सगळं तो आईला विचारू लागतो. तेव्हा आई म्हणते की नाही माहिती, तुझ्या बाबांनी तिला आणलं आणि इथे ठेवलं, बाकी मी त्यांना काहीच नाही विचारलेलं, ती अनाथ आहे असं सांगितलंय. इकडे बरोबर मंदिराकडे गेलेला असतो तो म्हणजे सिद्धू आणि सिद्धू म्हणतो की ज्या गोष्टीचा मी शोध घेत होतो ती गोष्ट फायनली माझ्यासमोर आलेली आहे. आणि इकडे धक्का बसलेला असतो तो म्हणजे हिला भावनाला सिद्धूने भावनाचा हात पकडलेला असतो, कारण भावनाला सिद्धूला सोडवण्यासाठी भावनाने काय त्याग केलाय ना, ही गोष्ट सिद्धूला माहीतच नाही आहे. सिद्धूला फक्त एवढंच वाटतं की नाही, भावना माझ्याशी खोटं बोलते, भावना माझ्यापासून लांब राहते. सिद्धूने घट्ट मिठी मारलेली असते भावनाला आणि तो म्हणू लागतो की नाही, हे शक्यच नाही आहे, भावना फक्त माझी आहे आणि भावना माझ्याशी असं का वागते हा प्रश्न त्याला पडलेला असतो. भावना मात्र अगदी परक्यासारखी वागत असते. सिद्धूने मिठी मारलेली आहे तरीही भावना ही सिद्धूपासून लांब लांब राहते आणि सिद्धूला कळतच नाहीये की काय झालंय. खरं तर भावना आणि सिद्धू आता दोघंही एकत्र आलेले आहेत, एवढी छान गोष्ट घडत आहे, परंतु आता भावनाने सगळ्या गोष्टी सांगून टाकल्या पाहिजेत ना, पण भावना आता एकटीच राहायला लागलेली आहे. इकडे स्टेजवरती गाणं सुरू आहे आणि फायनली नियतीच्याच मनात आहे की विश्वाची आणि जानूची भेट व्हावी. तर आता जेव्हा या कार्यक्रमासाठी तिथं पोहोचलेला असतो तो म्हणजेच जयंत. जयंतसुद्धा तिथं आलेला आहे, कारण त्याला वाटत आहे की ती मुलगी जी आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून जानूच आहे असं त्यालाही वाटत असतं. आणि आज ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत आहेत तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा चालू आहे तेव्हाच या गोष्टींचा छडा कसा लावायचा हे ठरलेलं असतं. आणि मग मात्र या सगळ्यासाठी विश्वा जातो आणि जानूच्या डोक्यावरचा पदर काढतो आणि तिला विचारू लागतो, हे का करतेस तू असं, का खोटं बोलतीये? आता जानूकडे पर्याय नसतो. जानू ठरवते की हे सगळं जेव्हा केलेलं आहे ते फक्त आणि फक्त या अवि जयंतमुळं झालेलं आहे असं तो सांगू लागतो, कारण जयंतनेच ह्या गोष्टी केलेल्या असतात आणि त्याचवेळी जयंतपासून लपण्यासाठी हे सगळं नाटक मला करावं लागलेलं आहे असं इकडे जानू सांगत असते. इकडे आता घट्ट मिठी मारलेली असते ती म्हणजे सिद्धूने भावनाला, पण भावना मात्र सिद्धूपासून लांब लांब पळत असते, कारण भावनाचं असं म्हणणं आहे की सिद्धूला तिने सोडवलेलं असलं तरीही आता त्याच्यापासून लांब राहण्याबद्दल तिला सांगितलेलं आहे, म्हणूनच ती त्याच्यापासून लांब राहते. आणि इकडे आता जेव्हा जयंतच्या बाबतीत हे सगळं सिद्धू विश्वाला कळतं तेव्हा मात्र जयंतने विश्वाने जयंतच्या बाबतीत आता प्रोटेक्ट करायचं ठरवलेलं आहे, कारण ही खरी गोष्ट आहे जी कळलेली आहे ती या सगळ्यापासून आपणच वाचवलं पाहिजे एवढंच आता त्याला वाटत असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.